माझाच मित्र आहे, त्यांची कन्सेप्ट आहे अं, वी पंचवीस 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 असं करतात ते. म्हणजे फर्स्ट वीक मध्ये पंचवीस वेगळ्या डॉक्टरना गिफ्ट देतात, फक्त गिफ्ट देतात.
हम्म.
न सीआरएम ऍक्टिव्हिटी असते, बिझनेस असते, काही नसते.
बरोबर.
पंचवीस त्यांचा हे असतो.
हम्म.
पंचवीस डॉक्टर फर्स्ट वीक मध्ये, पंचवीस सेकंड आणि पंचवीस थर्ड.
हम्म.
मग त्या पंचवीसला फक्त नेक्स्ट नॉर्मल कॉल करतो आणि त्या डॉक्टरलाही माहित असते की बाबा हा आला तर हा एक गिफ्ट घेऊन येतो, त्याच्यावर बिझनेस देतो.
बरोबर.
मग आठ डॉक्टर होतात त्यांचे.
हम्म. सांगतो,
आता एफडीसी खूप मोठी कंपनी, ते त्याच्यावरच चालते.
नक्कीच सांगतो. त्या कंपनींना हा प्रकार काही ठेवलेला नाही. ही कंपनीचा टर्नओव्हर कमीत कमी सात ते आठ हजार कोटीच्या पुढचा टर्नओव्हर आहे. ह्या कंपनीने काय केलं, हे सगळं पुसून टाकलंय आणि फक्त एवढंच ठेवलंय, व्ही I P gift आपण त्याला म्हणतो. अशा बस, हे सगळं कट करून टाकलं सर. लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, एफ डी सीचे काही प्रोडक्ट असे आहेत की जे प्रोडक्ट इथिकली चालतात, त्या ठिकाणी एम आर कॉल करावा नाही तर न करावा, काही फरक पडत नाही. काय कसं आहे, हे चालणारच आहे. त्याचा फ्लुका मला वाटतं त्यांचंच आहे ना, एफ डी सीच आहे.
आपलं जीपी आहे.
किती मोठा प्रोडक्ट आहे, सीपी झीपी काय ते किती मोठा प्रोडक्ट असतो तो, बरोबर का? तर ह्यांनी काय केलं की हे दोन विषय आणि हा विषय गायब करून टाकतात. त्यांनी फक्त त्याचा कंपनीचा कन्सेप्टच आहे की गिफ्ट देणं.
हा.
लक्षात घ्या. पण ते गिफ्टमध्ये एवढे माहीर आहेत सर, लक्षात घ्या, गिफ्टमध्ये एवढे पक्के माहीर आहेत ना, त्यांना माहित आहे की पुढच्या तीन महिन्यांनी एक्स वाय डॉक्टरांना किती लागणार. लक्षात घ्या. आज गुगलला आपण काय खाल्लं पिल्लं हे जर टाकलं तर तो तो तुम्हाला बरोबर रिमाइंड करतो पुढच्या सहा महिन्यानं, दोन महिन्या, चार महिन्या. मग ह्यामध्ये गुगल कसं कळतं सगळं एवढं? तसं त्यांच्याकडे ते आर सी पी पक्का आहे त्यांचा. त्यांना माहित आहे की एटी पर्सेंट नाईन्टी पर्सेंट डॉक्टरला ह्या महिन्यामध्ये आपल्याला द्यायचं काय, बरोबर डॉक्टर त्या पद्धतीने फोकस करतो.
हा.
लक्षात घ्या. आपण काय करतो माहिती आहे का, दिवाळी आले की दिवा घेऊन फिरतोय, हा आपला प्रॉब्लेम आहे. त्या कंपनी कामच करत नाही तसल्या. त्यांना माहित आहे की छोट्या कंपनी हे काम करणारच आहे त्या, का तर आम्ही त्यांना शिकवलंय. लक्षात घ्या. मार आपली कंपनी आपण चालवतच नाही सर, मोठ्या कंपनी चालवत आहेत हे माहित असावं आपल्याला. लक्षात घ्या. का त्यांनी त्यांनी जे केलेले फंडे आहेत हे जुने पुराणे झालेत, घिसेपिटे झालेत, ते फंडे आपण वापरतोय आणि मग तो आमचा धंदा काही येत नाही. जोपर्यंत आपण त्यांच्या त्यांच्यापेक्षा मोठ्या लेवल विचार करत नाही तो पण का तर आपला जो कस्टमर आहे ना सर, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, आपला जो डॉक्टर आहे ना हा सगळ्यात रिच.